दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
नमस्कार, दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज आपल्या या अ, माझा प्रभाग माझं विजन या मुलाखत सत्रामध्ये आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये. प्रभाग क्रमांक चोवीसमधील ड या प विभागामध्ये आपल्यासोबत आहेत अ, किरणजी कांबळे साहेब. अ, आपल्याला त्यांचे संवाद साधायचा आहे. या प्रभागातील समस्या, शिक्षण, आरोग्य, रोजगार व येणाऱ्या अ, प पुणे मनपाच्या या निवडणुकीतून त्यांना काय साध्य करायचं आहे व त्यांचा विकास कसा करायचा आहे, या प्रभागातील निरनिराळ्या समस्या घेऊन ते आज प्रभागात अ, मत मागत आहेत. आता तर आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. अ, साहेब, आपलं या आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्हाला सांगा, आपला थोडक्यात परिचय सांगा व आपण या प्रभागात कसं कार्यरत करत आहात.
अ, सर्वांना सविनय जय भीम. माझं नाव किरण गौतम कांबळे. मी या सामाजिक अ, बहुजन चळवळीत अ, लहानपणापासून काम करतो आहे. कित्येकदा आंदोलनामध्ये अ, बाबासाहेबांच्या स्मारक समितीमध्ये सदस्य आहो आणि आत्ता जी या आरक्षण बचाव कृती समिती मंगळवार पेठ त्याच्यावर पण मी सदस्य आहे. या प्रभागामध्ये आत्ता अ, प्रभाग क्रमांक चोवीस ड अ, आमच्यावर खूप अन्याय झाला आहे. एस सी मा माझ्या जन्माच्या आधी पन्नास वर्षापूर्वीपासून इथं एस सीचं आरक्षण, मंगळवारी पेठ हा बालेकिल्ला समजला जातो बहुजनांचा. त्या बहुजनांच्या कट कारस्थान करून अ, इथलं आरक्षण कट केलं आहे. तरी म त्यासाठी आम्ही आ- आमच्या अस्ति आ- आत्मी अस्मिता, अस्तित्व त्याच्यासाठी आम्ही लढत आहोत. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्ता कुठंतरी एक चळवळीचा भाग म्हणून मी अ, एक तयारी दाखवली आहे आणि माझ्या सर्व माझा मित्रपरिवार, माझे नातेवाईक, माझे आईवडील खूपच खुश झाले की बाबा एक एकतीस वर्षाचा तरुण या प्रभागामध्ये लढतो आहे आणि ते परिपूर्ण माझ्या साथीशी मला उभारी देत आहेत. आणि मला असं वाटतं की अ, अ, मोठ्या नेत्यांचं, सभागृह नेते आहेत, परत जे मान्यवर आहेत, त्यांना वाटतं की इथला मंगळवार पेठेत कार्यकर्ता की दारू दारू परत बिर्याणी ह्या इतक्यात मर्यादित आहे. त्यां त्यांची कधी डेव्हलप केली जात नाही आहे. त्यांना फक्त दोन हजार दिले किंवा पाच हजार म्हणजे झालं आणि परत आमच्याकडं पाच वर्षात एकदासुद्धा डुंकून बघत नाही आहे. खूप शोकांतिका आहे ही आमच्याकडे. आमच्या दलित समाजाकडे वेगळ्या नजरेने बघितलं जातं. फक्त हे दारुडी लोकं आहेत, त्यांना हे इथंच राहायला पाहिजे, ते ह्या मंगळवार पेठेतनं चांगले गेले नाही पाहिजे, त्यांचं हे विजन आहे. मला असं वाटतं, माझी डोळ्यांना दिसतं ते कानांनी ऐकतोय मी. आत्ता आमच्यापर्यंत इतक्या वर्ष डेव्हलप कधीच नाही झालं. फक्त येतात पाच वर्षांनी, फक्त तोंड दाखवतात. पंधरा दिवस निवडणूक त्यांची एक दिवाळी असती. आमच्या समाजामध्ये कधी न हे झाल्यासारखं आम्हाला वाटतं की आम आणि आमचे लोकंसुद्धा आईवडिलांनी पंधरा वर्ष झालं, वीस वर्ष झालं सांभाळत आणि पंधरा दिवसासाठी आपण बाप बदलतो, असं मला कुठंतरी हे मी कुठलं स्पीच वाचलं नाही, कुठलं नाही, माझ्या डोळ्यांना दिसतं ते. मला असं मनापासून माझ्या समाजाबद्दल मला कुठंतरी वाटतं आत्ता उठून जागे व्हायचं आहे. बाबासाहेबांनी आपल्याला एक मताचा अधिकार गुलाम नसून तो तो राजा बनण्यासाठी दिला आहे. त्याचा परिपूर्ण या समाजाने फायदा घ्यावं. आपल्या मंगळवार पेठेतील तरुणांना व्यसनमुक्त व्हावे, गुन्हेगारीमुक्त व्हावी, या मंगळवार पेठ डेव्हलप कसं होईल त्या विचाराने हा मंगळवार पेठ पुणे शहराचा केंद्रबिंदू असून पुणे स्टेशन जवळ आहे, पाच मिनटात पाच मिनटात कॉर्पोरेशन जवळ आहे, पाच मिनटात न्यायालय जवळ आहे, पाच मिनटात स्वारगेट आहे, दहा मिनटात एअरपोर्ट आहे. तरीसुद्धा आम्ही खूप मागासलेलो आहोत, हे याचा कुणीही विचार करत नाही आहे. आम्हाला पाच वर्ष आले की आम्ही तुम्हाला असं करू आश्वासनं देतात. ते आमचं बुद्ध विहाराकडे कधी त्यांचं दुर्लक्ष होतं. आमच्याकडे नुसतं आमच्या पंधरा दिवसात आमच्या तरुणाला व्यसनाधीन लावतात, बिर्याणी देतो तुला, पाच हजार रुपये देतो तुम्हाला, ट्रिपला पैसे देतो, फक्त आम्हाला तेवढ्याच मर्यादित ठेवण्याचं कार काम ते प्रस्थापित करतात. पण आमच्या समाजाने एकत्र येऊन एकजुटीने एका निळ्या झेंड्याखाली काम करावे ही माझी वैयक्तिक इच्छा आहे. आणि इतके प्रस्थापित तीस चाळीस वर्ष राजकारणात आहेत, ते कुठंतरी एका तरुणाला एकदा एक संधी देऊन बघावं. माझ्या तरुणाला आणि बाकीच्या समाजाला पण मी विनंती करतो की एका नवीन चेहऱ्याला द्या, की नवीन चेहरा येऊन परिवर्तन घडवेन, त्याला काही मार्ग कळेन की हा मंगळवार पेठेतला आमच्या मंगळवार पेठेतला इग्नोर केल्यासारखं झालं आहे. म्हणजे कट कारस्थान करून पन्नास वर्षापूर्वी हे आरक्षण होतं, पण आता दोन हजार सव्वीसमध्ये हे आरक्षण आम्हाला उपभोगता येणार नाही. आणि पुढच्या म्हणजे माझी मुलगी विचारेन, पप्पा तुम्ही आरक्षणाच्या वेळेस का तुम्ही स्टँड घेतला नाही? त्यामुळे मी हा माझा सर्वस्व निर्णय आहे आणि तो माझ्या मित्रमंडळींना, माझ्या समाजातल्या हुशार व्यक्तींना त्यांना तो आवडलेला आहे. आणि मी माझ्या अस्तित्वाची लढाई या मंगळवार पेठेतील सर्वसाधारणमधून गणेश बिडकर यांच्या विरोधात लढत आहे.
मी साहेब आपल्या ठिकाणी थांबवतो. मला सांगा, आपण एक सुशिक्षित उमेदवार आहात. सुशिक्षित उमेदवाराचं म्हणणं आणि त्याच्या गरजा, त्याचा अभ्यास हा सुशिक्षित लोकांना कळतो. पण या आपल्या प्रभागात कॉस्मोपॉलिटन लोक जास्त दिसत आहेत मला. सर्व जाती धर्मा लोक आपल्या या प्रभागात आहेत, तर त्यांचा काय आपल्याला सपोर्ट आहे?
त्यांचा काही सपोर्ट नाही आहे, जेणेकरून आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन, आमचं आरक्षणच कट केलं आहे, आमचं अस्तित्वच कट केलं आहे, त्याच्यासाठी आम्ही उभे आहोत.
मी तेवढंच माझ्या समाज समाजाला एक विनंती करेन की आपण एकत्र झालो तर आपला कॅन्डिडेट शंभर टक्के निवडून येऊ शकतो. कोणत्याही ज्याने आपलं आरक्षण कट केलं त्याचं स्वागत न करता त्याला पायाच्या चपलीखाली ठेवलं पाहिजे हे मला वाटतं आहे. आणि आपण बाबासाहेबांच्या आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचाराबरोबर चाललं पाहिजे, आपला शंभर टक्के डेव्हलपमेंट होऊ शकते.
साहेब, आपला परिसर जो आहे हा नदीकाठी येतोय, पुराचा आपल्याला धोका दरवर्षी जाणवत असेलच. तर या प्रभागाचा विकास करण्यासाठी अनेकांनी आश्वासन दिलं असेल, अनेकांनी हे करू ते करू सांगितलं असेल, पण आपण एक सुशिक्षित उमेदवार आहात, आपण या प्रभागासाठी काही वे- वे- एक वेगळी योजना पण आखले?
माझ्याकडे अशी योजना आहे, आप मी जर निवडून आलो तर आपण एक महानगरपालिकेला प्लॅन बनवून ते कसं पाण्याचा प्रवाह चेंज करता येईल त्याप्रकारे पुणे महागर ना महानगरपालिकेचा नकाशा घेऊन त्याच्यावर काम म्हणजे सोल्युशन काढलं पाहिजे. दरवर्षी तोच तोच प्रॉब्लेम, तेच तेच पैसे, म्हणजे आमची लोकं खूप दरवर्षी पूर येणार, दरवर्षी तुम्ही दहा हजार रुपये देणार, त्याला अर्थ नाही. त्याच्यावर एक कायमस्वरूपी एक सोल्युशन काढलं पाहिजे, मी ह्या मताचा आहे.
मला सांगा साहेब, शिक्षण, आरोग्य, रोजगार यासोबतच आपल्या या प्रभागात आम्हाला असं दिसतंय की गुन्हेगारी पार्श्वभूमी या ठिकाणी अ, एक बेरोजगार तरुण म्हणा किंवा असे व्यसनाधीन प- युवक वर्ग दिसतंय वाया गेलेला वगैरे, आपण त्यांना काही समाज प्रबोधनाचं काम करताय?
मी व्यसनाधीनतेचे खूप विरुद्ध आहे. मला व्यसनाधीन लोकांना की माझ्या समाजातील लोकांना की आपल्या घरा घर जाळण्यापेक्षा आपल्या समाजाला वेळ दिला तर व्यसनाधीन लोक बऱ्यापैकी ऐंशी टक्के तरी लोक विहारात येतील. विहारात आल्यानंतर बाबासाहेब कळतील, बाबासाहेबनंतर बुद्ध कळतील, बुद्धांचे विचार करतील, आचार कळतील. माझ्या समाजाला एक विनंती की आपण व्यसन सोडून सगळ्या गोष्टी गुन्हेगार गुन्हेगाराच्या प्रवृत्तीतनं मुक्त होतील. अजून जी काय आपल्या एक झेंडा आहे पण त्याची दांडी अनेक आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं काहीतरी अस्तित्व करायचं, पण समाजाकडे ह्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो. प्रत्येक प्रत्येकाला वाटतं की मला नगरसेवकाचा, पण त्या नगरसेवकाचा फायदा होत नाही, भलताच तिसरा घेऊन त्याचा फायदा घेऊन निघून जातो आणि आपला समाज हा मागासलेलाच अजून मा बॅकफुटला येतो.
मला पुढचा प्रश्न असा घ्यायचा साहेब, आपल्या या प्रभागातील समस्या अनेक आहेत, पण बाबासाहेब आंबेडकरांनी, आपण तिथं आपण मुलाखत घेतोय, बाबासाहेब आंबेडकर सांगितलं की शिका, संघटित व्हा, नंतर संघर्ष करा. पण आत्ता समाजात चित्र उलटं दिसतंय. हा युवा वर्ग हा संघर्ष करायला निघालेला आहे, ह्याच्या त्याच्या मागे फिरतोय, पण शिक्षणापासून वंचित आहे. तर काय सांगाल?
प्रस्थापितांना तेच हवं आहे की तुम्ही इलेक्शनमध्ये आमच्याकडे महिनाभर तुम्ही दिवाळी करा, दारू घ्या, बिर्याणी घ्या, आमच्या पाठीमागंच तुम्ही फिरल्या पाहिजे, तुम्ही मोठे नाही झाले पाहिजे, तुम्ही शिक्षता शिक्षणापासून वंचित झाले पाहिजेत. त्यांचा विजन तोच आहे ना, आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन तोच आहे. आणि येत्या ह्या पंच दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये कट कारस्थान करून आमचं आरक्षण कट केलेलं आहे, ती खूप मोठी शोकांतिका आहे आमच्यासाठी, मला हे वाटतं.
साहेब, आपला आता हा प्रभाग खूप मोठा आहे, तर या प्रभागात आपलं विजन काय आहे या निवडणुकीसंदर्भात?
या प्रभागामध्ये प्रस्थापितांनी खूप आश्वासने दिली आहेत आम्हाला की माझ्याकडे विजन आहे की मी नगरसेवक झाल्यानंतर पहिलं प्रभागामध्ये ज्या बेरोजगार लोक तरुण आहेत, तरुणी आहेत, वृद्ध महिला आहेत, ज्या धुनी भांडींचं काम करतात, त्यांचं कुठंतरी एक रोजगार महिला बचत गटाच्या मार्फत त्यांना कुठंतरी एक रोजगार निर्माण करून देईन. दुसरी गोष्ट, तरुणांचा जेवढे काही कॉन्ट्रॅक्ट असतील, जी मंगळवार पेठेचा विकास पन्नास वर्षापासून मागासलेला आहे तो डेव्हलप करण्याचा काम करेन. त्याच्यापासनं चार पैसे मिळायला लागल्यापासनं गुन्हेगार कुठंतरी ती पैशाची बुद्धी येईन, चांगलं राहण्याची बुद्धी येईन, तथागताच्या चरणी लोकं येतील. हा माझा विजन आहे की जेणेकरून बुद्ध विहारात येऊन त्यांचं स्वतःचं डेव्हलपमेंट होईल, म्हणजे ते वाईट कृत्यापासून लांब राहतील. हे माझं विजन आहे.
तर हे होते आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चोवीसमधील किरणजी कांबळे उमेदवार. त्यांचा दांडगा अभ्यास या प्रभागावर दिसतो आहे. आपण त्यांच्याशी चर्चासत्र पुढील सत्रामध्ये पण आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुर्तास आपण या ठिकाणी थांबवत आहोत. त्यांच्या या कार्याला असंच पुढे चालना मिळो, त्यांचा राजकीय प्रवास खूप चांगला सुलभ हो, सुकर हो व त्यांनी या प्रभागाच्या विकासासाठी सुशिक्षित उमेदवार म्हणून नक्कीच या प्रभागातून निवडून पुणे मनपामध्ये सामान्य जनतेचे, गोरगरीब जनतेचे प्रश्न नक्कीच ते मार्गी लावतील असा विश्वास आपण या ठिकाणी व्यक्त करत आहोत व त्यांच्या कार्याला आपण लाख लाख शुभेच्छा देत आहोत. मी इथे थांबतो आहे. कॅमेरामॅन निलेशसह संपादक दत्ता हजारे. धन्यवाद.